दत्तगुरू म्हणजे त्रिमूर्तींचं एकत्र रूप, पण त्यांच्या तीन चेहऱ्यांचा गूढ अर्थ अनेकांना माहीत नसतो. पहिला चेहरा आहे ब्रह्मांचा, जो सांगतो सृजन कर, नवीन विचार, नवीन सुरुवात, नवीन मार्ग. प्रत्येक सकाळी तू स्वतःला पुन्हा जन्म देऊ शकतोस. दुसरा चेहरा आहे विष्णूंचा, जो म्हणतो संरक्षण कर. कुटुंब, घर, नाती, मन, जीवनात जे महत्त्वाचं आहे ते जपा. धैर्य आणि संतुलन विष्णूंची देणगी आहे. तिसरा चेहरा आहे महेशाचा, जो शिकवतो नाश हा शेवट नाही, सुरुवात आहे. वाईट सवयी, दुःख, भीती जे नष्ट झालं पाहिजे ते नष्ट झालं की जीवन बदलतं. दत्तगुरूंची तीन चेहरे आपल्याला सांगतात, निर्माण करा, जपा आणि जे अडथळा आहे ते दूर करा. हीच त्रिमूर्तींची शक्ती आहे, हीच दत्तांची दिव्यता आहे.